आपल्याकडे माझं नाव शिफा पावले. आपल्या प्रभाग चौतीस, पैतीस आणि छत्तीस यामध्ये वेगवेगळे विषय आहे आणि याचा मी फॉलोअप पुढच्या वर्षापासून करत आहे. अ, रस्ता रोको आंदोलन आंदोलन मी आपले दुर्गाडी बायपास ब्रिज आहे, गोविंदवाडी बायपास ब्रिज, तिथं मी केलेली होती पुढच्या वर्षात, तरी पण त्याचा आतापर्यंत काही झालं नाही. फक्त आम्हाला आश्वासन भेटतो. आणि याच्या अगोदर किती मी फॉलोअप केले, लेटर टाकले, करस्पॉन्डन्स केले, मीटिंग घेतले, तरी पण आमच्याकडचे जे कमिशनर मॅडम होते, इंदुराणी जाखड मॅडम, याच्या संदर्भात काही त्यांच्या म्हणजे ॲक्शन केलेलं नाही. इवन त्याने काय प्रोव्हिजन्समध्ये पण नाही टाकले. आता मला सांगा, पावसाळा बरोबर हे समोर आहे आणि आपल्याकडचे जे परिस्थिती आहे एवढं वाईट आणि एवढं बेकार आहे की तुम्हाला काय सांगू. लोकांना एवढा त्रास होता, तरी पण ते काय के डी एम सीला टॅक्स भरतात, के डी एम सीवर टॅक्स नाही भरल्यावर ते काय जप्त करतात प्रॉपर्टी, पण टॅक्स घेतल्यानंतर पण त्यांची जे जबाबदारी आहे ते फुलफिल नाही करत. ते वेगळं वेगळं एरि एरिया आहे, मांडा, टिटवाला, बनेली, असं किती एरिया म्हणजे किती शहर आहे, कल्याण डोंबिवली, तिथे आपल्या रिस्पॉन्सिबिलिटी महानगरपालिकाचे जे आयुक्त ते पूर्णपणे करतात, पण का आमच्या वॉर्डमध्ये नाही, हे आमचा प्रश्न आहे. काय लोकांची जे जीव आहे ते काय रस्त्यावर आहे काय, ते माझा प्रश्न आहे. वेगवेगळे विषय आमचे ते पूर्णपणे सॉल्व्ह व्हायला पा-, पाहिजे. मोठा प्रश्न आमचा जे दुर्गा गोविंदवाडी बायपास ब्रिज आहे तिथे मी सी सी रोड आणि लोकांसाठी स्काय वॉक जे पाहिजे त्याची मागणी मी केली होती, पण ते आतापर्यंत झाली नाही. दुसरा K D M C ground, K D M C ground तिथे लहान मुलं, minor student they are sitting over there, तिथे बसून ते काय ड्रग्स कन्झ्युम करतात आणि त्याची माझ्याकडे एफ आय आर कॉपी पण आहे, एफ आय आर कॉपी पण आहे, माहिती करून मी एफ आय आर कॉपी पण घेतली, जे ड्रग्स कन्झ्युम करून म्हणजे तिथे असं असं होत आहे. आणि तिथे युसुफ माहेर अली शाळा पण आहे, तर याची जबाब जबाबदारी कोणाकडे, महानगरपालिका आयुक्तकडे आहे. ते सगळं मोठ्या प्रमाणे, अं, मोठ्या प्रमाणे जे आपले यंग, यंग जनरेशन आहे ते सगळं म्हणजे रॉंग डायरेक्शनमध्ये जात आहे आणि त्याचे पूर्ण जबाबदारी महानगरपालिका आयुक्त आहे. महानगरपालिकाच्या हलगर्जीमुळे, निष्काळजीपणामुळे हे सगळं होत आहे. स्वच्छता नाही आहे, बरोबर, नंतर कोणत्या प्रकारची सुरक्षा नाही आहे ना सेफ्टी नाही आहे, म्हणून हा कारणाने आम्ही हे उपोषण, आमरण उपोषण घेतला आहे.